नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्ती मार्गावर सेवा हीच खरी साधना मानली जाते. पण सेवा करताना ती लोकांना दाखवण्यासाठी केली जाते का, की फक्त निस्वार्थी भावनेतून, यावरून तिचे खरे मूल्य ठरते. पण आजच्या काळामध्ये सेवा म्हणजे लोकांसमोर दाखवण्याची गोष्ट झालेली आहे. कोणाला मदत केली की लगेच फोटो काढायचा, सोशल मीडियावर टाकायचा किंवा इतरांना सांगायचे की मी हे केले आहे. पण खरी सेवा ही मनापासून शांतपणे आणि निस्वार्थी भावनेतून केली जाते. ही सेवा गुप्त सेवा असते, ही अहंकारमुक्त असते. जेव्हा आपण कुठल्याही अपेक्षेशिवाय, कौतुकाच्या लालसेशिवाय काम करतो, तेव्हा स्वामींना ती सेवा सर्वात जास्त प्रिय असते. स्वामी चरित्रातही याचा स्पष्ट उल्लेख आहे की आम्ही आहो स्वामी भक्त, मिरवू नये लोकात. मी किती मोठा स्वामी भक्त आहे हे जगाला सांगण्यात काहीच अर्थ नाही. अशा व्यक्तीची भक्ती ही ढोंगी, व्यर्थ आणि निष्फळ असते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुप्त सेवेचे महत्त्व जाणून घेणार आहोत. इथे एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जर सगळे गुप्तच ठेवले तर मग स्वामींचे महत्त्व लोकांना कसे कळणार? सेवा ही दोन प्रकारची असते. एक जी आपण निस्वार्थी भावनेतून स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी करतो. ही सेवा नेहमी गुप्त ठेवावी, कारण तिचे खरे फळ म्हणजे मनशांती आणि स्वामींची कृपा. दुसरी सेवा म्हणजे प्रेरणादायी सेवा, जिथे एखादा स्वामींचा अनुभव, एखाद्याला केलेली छोटी मदत किंवा स्वामींच्या कृपेने घडलेली घटना जेव्हा आपण इतरांना सांगतो तेव्हा त्याचा उद्देश आपले नाव व्हावे हा नसून इतरांनीही शिकावे हा असतो. अशा वेळेला सेवा सांगणे हे सुद्धा भक्तीचे एक रूपच आहे. जर एखाद्याला सेवा सांगण्यामागे आपला हेतू चांगला असेल तर ते चुकीचे नाही. अशा वेळेला हेतू अहंकाराचा नसतो, तर इतरांनाही प्रेरणा मिळावी असा असतो. यामुळे दुसरे लोकही चांगले काम करण्यासाठी पुढे येतात. पण सर्व वेळ सेवा लोकांसमोर सांगणे योग्य नाही, कारण वारंवार दाखवले की मनामध्ये नकळत मी केले असा भाव येतो आणि ते ढोंगीपणामध्ये बदलू शकते. शिवाय इतर लोकांचा मत्सर किंवा नकारात्मक ऊर्जेचाही त्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणूनच गुप्त सेवा स्वतःसाठी करावी आणि प्रेरणादायी अनुभव तुम्ही इतरांना सांगू शकता. यातून स्वामींचे महत्त्वही इतरांपर्यंत पोहोचेल आणि आपल्या सेवेची शुद्धताही अबाधित राहील. आता पाहूया की गुप्त सेवा करण्याचे महत्त्व काय आहे. गुप्त सेवा केल्याने आपला अहंकार नष्ट होतो. गुप्त सेवा म्हणजे कुणालाही न कळता, कुठलीही अपेक्षा न ठेवता केलेली मदत. जेव्हा आपण सेवा करून लोकांना दाखवतो, कौतुकाची अपेक्षा ठेवतो, तेव्हा मनामध्ये मी केले असा भाव येतो. हा छोटासा गर्व हळूहळू अहंकार बनतो. आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो आणि लोकांनी कौतुक केले की आपल्याला वाटते की आपण किती मोठे स्वामी भक्त आहोत. पण गुप्त सेवेचा वेगळाच परिणाम असतो, कारण जेथे कौतुक नाही, प्रसिद्धी नाही, फक्त निस्वार्थी भावना असते. जिथे मी नाही तिथे अहंकारालाही जागा राहत नाही. म्हणूनच गुप्त सेवा केल्याने आपले मन हलके राहते, अंतःकरण शुद्ध होते आणि अहंकार आपोआप नष्ट होतो.
जिथे कुणाला माहितीच नाही की ही गोष्ट तुम्ही केली आहे, मग कौतुक नाही, गर्व नाही, त्यामुळे मन शांत राहते. म्हणूनच कोणताही गाजावाजा न करता गुप्तपणे सेवा करणे हे अहंकाराचे मोठे औषध आहे. गुप्त सेवा केल्याने दैवी कृपा सहज मिळते. गुप्त सेवेमध्ये ना नावाची अपेक्षा असते ना कौतुकाची, म्हणूनच अशा सेवेला स्वामी लगेच प्रतिसाद देतात. जेव्हा आपण स्वामीचरणी किंवा गरजूंच्या मदतीसाठी कुणालाही न सांगता शांतपणे काही सेवा करतो, तेव्हा ती सेवा थेट स्वामींपर्यंत पोहोचते. अशा सेवेमध्ये अहंकाराला जागा नसल्याने तिचे पुण्य अनेक पटींनी वाढते. त्यामुळे अशा सेवेचे फळ लवकर मिळते आणि त्यातून दैवी कृपा सहज मिळते. ही कृपा मिळाली की जीवनातील अडथळे हळूहळू दूर होतात, कामे सहज जमतात आणि योग्य मार्ग मिळतो. गुप्त सेवा केल्याने मनशांती आणि समाधान मिळते. स्वामींची सेवा असो किंवा एखाद्या गरजूला केलेली मदत, जर ती गाजावाजा न करता केली असेल तर मनाला विलक्षण शांतता मिळते, कारण तिथे अपेक्षा नसते, अहंकार नसतो, फक्त निस्वार्थ भाव असतो. अशा वेळेला आपल्याला जाणवते की मी एखाद्याचे ओझे हलके करू शकलो हे फक्त स्वामींच्या प्रेरणेने शक्य झाले. पण याउलट जर स्वामींची सेवा करताना अपेक्षा ठेवली तर ती खरी भक्ती राहत नाही. गरजूला मदत केली आणि जर परतफेडीची अपेक्षा ठेवली तर समाधान मिळत नाही. हे समाधान आपल्याला निस्वार्थ सेवा केल्यानेच मिळू शकते. गुप्तसेवेने कर्मभार हलका होतो आणि चांगल्या कर्माचा पुण्यसंचय होतो. गुप्तसेवा हे एक प्रकारे आपल्या कर्मबंधनातून मुक्त होण्याचे साधनच आहे. जेव्हा आपण निस्वार्थीपणे इतरांसाठी काही करतो तेव्हा आपले वाईट कर्म कमी होतात आणि चांगले कर्म फळायला सुरुवात होते. त्यामुळे जीवनातील संकटे लवकर दूर होतात. प्रत्येक छोटी मदत, कुणाला दिलेली साथ किंवा स्वामींच्या सेवेमध्ये केलेली छोटी कृती हे सगळे भविष्यामध्ये चांगले फळ देणारे पुण्यकर्म असते. म्हणूनच गुप्त सेवा कधीही वाया जात नाही, तर ती आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर दैवी संरक्षण आणि कृपा घेऊन येते. गुप्त सेवा केली की आपला कर्मभार हलका होतो. गुप्त सेवा ही थेट निस्वार्थ भावनेतून स्वामींना अर्पण केली जाते, म्हणून तिचे फळ तात्पुरते न राहता कर्मसंचय शुद्ध करण्याचे काम करते. हेच पुण्य संकटामध्ये मदत करते, नशीब बदलते आणि दैवी कृपा सहज मिळवून देते. गुप्त सेवेमुळे स्वामींचे दैवी संरक्षण मिळते. गुप्तसेवा ही निस्वार्थ असते, म्हणूनच तिच्यातून शुद्ध सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हीच ऊर्जा आपल्याभोवती दैवी कवच तयार करते आणि आपल्याला संकटांपासून वाचवते. पण जर आपण सेवेचा गाजावाजा केला, लोकांसमोर मिरवले तर तिथे अहंकार येतो. शिवाय आपल्याकडे पाहणाऱ्या एखाद्याच्या मनामध्ये मत्सर किंवा नकारात्मकता निर्माण होऊ शकते. गुप्तसेवा करणाऱ्या भोवती एक दैवी संरक्षण असते. अनेक वेळेला असा व्यक्ती धोक्यामधून वाचतो, अचानक मदत मिळते किंवा संकटे टळतात. हे सगळे गुप्त सेवेचे फळ असते. गुप्त सेवा केल्यावर आपल्या मनामध्ये आनंद, समाधान आणि कृतज्ञता निर्माण होते. ही सकारात्मक ऊर्जाच आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले परिणाम घडवते. त्यामुळे सेवा लवकर फलित झाल्यासारखी वाटते.
म्हणूनच गुप्त सेवा ही फक्त पुण्य देणारी नसते, तर ती आपल्याला सतत दैवी संरक्षण देणारी शक्ती असते. जितकी सेवा निस्वार्थ तितकी सकारात्मक ऊर्जा जास्त आणि तिचे संरक्षणही अधिक दृढ होते. गुप्तसेवा ही भक्तीचा सर्वात पवित्र आणि परिणामकारक मार्ग मानला जातो, कारण या सेवेमध्ये कुठलाही दिखावा, नाव किंवा मानसन्मानाची अपेक्षा नसते. ही सेवा फक्त आणि फक्त स्वामींना अर्पण केलेली असते, म्हणून तिचे फळही अतिशय वेगाने आणि खात्रीने मिळते. गुप्तसेवेने मनातील अहंकार नाहीसा होतो, मन अधिक शुद्ध होते, जीवनातील संकटे सहज दूर होतात, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव लवकर येतो. स्वामींना आपल्याकडून मोठ्या गोष्टी नकोत, त्यांना हवा तो आपला खरा भाव. गुप्त सेवा म्हणजे त्याच भावनेचे सुंदर रूप आहे. आपण कुठलाही गाजावाजा न करता केलेले छोटेसे चांगले कामसुद्धा स्वामींच्या नजरेमध्ये खूप मोठे असते. म्हणूनच अशी सेवा लवकर फलित होते. म्हणूनच गुप्त सेवा ही इतर कोणत्याही साधनेपेक्षा जलद परिणाम दाखवते. ही सेवा केवळ पुण्यच देत नाही, तर स्वामी आणि आपले नाते अधिक मजबूत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुप्त सेवेचे महत्त्व काय आहे याची माहिती घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.